नांदगाव तालुक्यातील अन्यायग्रस्त उपोषणकर्त्या महिलेला भीमटोला सामाजिक संघटनेचा पाठिंबा. नांदगाव तालुक्यातील अन्यायग्रस्त महिला सौ लक्ष्मीबाई एकनाथ गायकवाड यांनी आपल्या हक्काच्या जमिनीवर न्याय मिळावा या मागणीसाठी आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवारी नाशिक रोड येथील विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. भीमटोला सामाजिक संघटनेच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषण सुरू असून संविधानिक मार्गाने न्यायासाठी लढा दिला जात आहे. मौजे बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील गट नंबर 310 या शेतजमिनीच्या मालकी हक्काचे कायदेशीर दस्तऐवज असूनही काही गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती या जमिनीत जाण्यास मज्जाव करत आहे. तरी सुद्धा पीडितेला वारंवार मारहाण करून शेतात प्रवेश नाकारला जात असल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय. या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे. या उपोषणाला भीमटोला सामाजिक संघटनेने जाहीर पाठिंबा दिला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यशवंत उर्फ टिल्लू भाऊ साळवे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बाहळकर, प्रसिद्धी प्रमुख भीमयोद्धा प्रतीक सोनटक्के, तसेच सुखदेव मैसमाळे, विश्वास हंडोरे, प्रशांत गांगुर्डे, RPIA चे विनोद भोसले आदी जण पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील लक्ष्मीबाई गायकवाड या आज महसूल आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. मी प्रथमतः त्यांना माझी जी भीमटोला सामाजिक संघटना आहे त्या भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांना पाठिंबा देतोय व त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे, ज्या गावगुंडांनी बोलठाण येथील ज्या गावगुंडांनी त्यांच्यावर अत्याचार केला आहे, त्यांना मारझोड केली व त्या प्रकरणाचं पोलीस स्टेशनला ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हाही दाखल झाला असून तरीही आरोपी मोकाट फिरतात, कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कायद्याचा वचक बसलेला नाही. त्यामुळं मी भीमटोला सामाजिक संघटनेच्या माध्यमातून 6/6/2025ला माननीय या जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना निवेदन दिलं होतं व निवेदनात मी त्यांना मागणी केली होती की जर आमचा प्रश्न येत्या 8 दिवसामध्ये मार्गी लागला नाही तर आम्ही महसूल आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करू. परंतु त्यांनी 8 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने आज आम्ही आमरण उपोषण करीत आहोत. मित्रांनो, बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील गट नंबर 310 या जमिनीच्या मोजणी केलेल्या हद्दी पुन्हा कायम करून मिळण्याबाबत व तेथील जो गट नंबर 311 व 12मधील जो त्यांना त्रास देणारा इसम आहे तो त्या इसमावर कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता त्यांनी नांदगावला उपोषण केलं आणि नांदगावच्या भूमिलेख अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने मी त्यांचा भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचा निषेध करतो व मी लक्ष्मीताई गायकवाड यांना भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं पाठिंबा देतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
गायकवाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, राहणार बोलठाण. बोलठाण गावामध्ये शिवाला लागून गट नंबर 310 रोड टच असल्यामुळे जातीवादी गुंडे, मॉमेटिंग समाजाचे व मराठी लोक यांनी मला मारहाण केला, माझा मोबाईल फोडला व बोलला, परत जर कधी या शेतात आले तर तुला जीवच मारून टाकू, कारण की आमच्याजवळ पैसा बी आहे आणि राजकीय पक्षाचा दबाव बी आहे, त्याच्यामुळे तू आमचं काहीच करू शकणार नाही. माझ्यावर झालेला अन्याय झाला म्हणून मी पोलीस स्टेशनला गेले असताना सुद्धा माझे कंप्लेंटही घेतल्या नाही आणि अल्ट्रासिटी गुन्हा दाखल केलेला असताना त्यांनी काय केलं माहिती आहे का? त्यांना 10-15 दिवसामध्येच त्यांना अटकपूर्ण जामीन केली आणि अटकपूर्ण जामीन झाल्याच्या नंतर मला बोलले, हे पाय आम्ही आलो बाहेर सुटून, तू किती काही अल्ट्रासिटी गुन्हा दाखल कर नाही तर काही कर, पण तू 310मध्ये जर कधी आली तर परत तू दिवस जाणार नाही. म्हणून मी माझ्या शेतात मक्का पेरलेली होती, मक्का काढण्यासाठी गेले असताना तेव्हासुद्धा माझा हात मोडला व हाताचं नख फोडलं त्यांनी, लिंबाच्या काठीनं मला मारहाण केली. परत मी नांदगाव पोलीस स्टेशनला गेला असताना अद्याप त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आणि हे पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकाराचा मला न्याय भेटला नाही. आणि सिटी सर्वेचे मॅडम, आडे मॅडम व नितीन आयरे व अकोलेकर मॅडम यांनी सुद्धा माझ्यावर अन्याय केला आणि माझ्या शेतीचं हे सगळे डॉक्युमेंट, सगळे कागदपत्र माझे कंप्लीट असून सुद्धा सांगितलं, तुझ्याजवळ किती काही कागदपत्र कंप्लीट असू दे, पण ते आमच्या हातात आहे, आम्हाला काय करायचं ते, तुला जिडं जायचं असेल तिडं जाय, तुला न्याय भेटणार नाही आमच्याकडून. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पुरे करते.